सांगितलं, छत्रपती शिवरायांचा अभ्यास केला तर छत्रपती शिवराय तुम्हाला आम्हाला धर्माची व्याख्या सांगतात. ताराबाई राणीचा अभ्यास केला तर ताराबाई राणी तुम्हाला धर्माची व्याख्या सांगतात. याचा पलीकडे मी जाऊन सांगेल, आज आमचा धर्म हिंदू धर्म एवढा खालवत चाललाय, अशी शोकांतिकाची गोष्ट वाटते की आज आमचा हिंदू धर्म आमच्या मुलांनी कुठपर्यंत नेऊन ठेवलाय, शोकांतिकाची गोष्ट आहे. सत्य घटना मांडून जाणार आहे तुमच्या समोर. पंढरपूरचा वारीहून रिटर्न आल्यानंतर पुण्याचा पीएमटी मध्ये बसल्यानंतर तिथे एक तरुण मुलगा आणि तरुण मुलगी कोणत्याही गोष्टीची लाज नसताना अंगाला चिकटतायत. शेजारी वयस्कर आजी बसलेले आहेत, त्या शिटावरून त्या आजी पाहत असताना मान खाली घालते. अरे नालायकांनो, कुठंतरी आम्हाला लाज वाटली पाहिजे की आज आम्ही हिंदू धर्माचे अभ्यास कधी करत नाही, छत्रपती शिवरायांचा अभ्यास कधी करत नाही. वाचला कधी आम्ही छावा कादंबरी, वाचली कधी आम्ही राजा छत्रपती शिव छत्रपती, वाचला का कधी आम्ही इतिहास, पानिपताचा युद्ध आम्ही कधी वाचलं नाही, आम्ही देशाचा अभ्यास कधी केला नाही, महाराष्ट्राचा अभ्यास कधी केला नाही. शोकांतिकाची गोष्ट आहे. खुशाल समाजासमोर जर तुम्ही वाईट चित्रीकरण करत असाल तर आपण हिंदू धर्माला आपणच खाली नेतोय. शोकांतिकाची गोष्ट आहे. त्याचा दुसऱ्या दिवशी ज्ञानोबरायांचा मंदिराचा दरबारामध्ये दर्शनाला जात असताना दोन मुलं आणि दोन मुले दर्शन बारीच्या रांगेला लागले. गरुड खांबाजवळ आल्यानंतर तिथे एक सीसीटीव्ही आहे, त्या सीसीटीव्ही समोर तो मुलगा मात्र सीसीटीव्ही समोर हात दाखवतोय फ्लाइंग किसचा. अरे लाजा वाटल्या पाहिजे मुलींसमोर शायनिंग मारताना. अरे कुठं उभे आहेत आम्ही? ज्ञानोबरायांच्या दरबारामध्ये उभे आहेत. अरे राजा रामदेवराय यादवांचा काळ, ज्ञानोबरायांचा पंजोबांचा इतिहास वाचा. या देशासाठी स्वतंत्र आपला देह अर्पण करणारे ज्ञानोबरायांचा पंजोबांचा इतिहास आहे. त्या ज्ञानोबरायांच्या दर्शनासाठी आज विदेशहून लोक येतात. त्या ज्ञानोबरायांचा अभ्यास न करता फक्त दर्शनाला आलो आणि आम्ही सीसीटीव्ही समोर गैर वापर करून आपण त्याचा उपयोग मात्र आपल्या हिंदू धर्माला गालबोट लागेल असा करतो. कुठंतरी शोकांतिकाची गोष्ट आहे. आज असं वाटतं की आमचा धर्मावर दुसऱ्या धर्माचा कधीच हक्क गाजवला नाही, गाजवला नाही असं नाही, इतिहासाच्या पानावर आपल्या हिंदू धर्माचा अपमानच केलाय, विरोधच केलाय. पण मात्र सध्याच्या स्थितीचा अभ्यास करत असताना, लेटेस्ट न्यूज वाचत असताना कुठंतरी शोकांतिकाची गोष्ट येते की रे आपल्या हिंदू धर्म फक्त आपल्या हिंदू धर्मांमुळेच आणि हिंदू धर्माचा लोकांमुळेच खाली जातो. याच्यापेक्षा लज्जास्पद गोष्ट कोणती असेल, कुठंतरी बदललं पाहिजे. हिंदू शब्दाची व्याख्या काय? ऋग्वेदाचा बृहस्पती आगम मध्ये हिंदू या शब्दाची व्याख्या आली.
हिंदुश्च समारभ्य यावत हिंदू सरोवरम तम देव निर्मितम देशम हिंदुस्थानम प्रचक्षते. बृहस्पती आगममध्ये सहित श्लोक आलेला आहे. पण आम्ही अभ्यास करणं महत्वाचं ठरत नाही. आणि तुमच्या आशीर्वादाने ज्ञानोबरायांच्या कृपेनं कधीतरी डोळ्याला पाण्याचा धारा येतात. अभ्यास करत असताना तीन महिन्यापासून अभ्यास करतोय. काय या घटना घडतायत, का आम्हाला न्याय नाही, का आम्ही आमचा इतिहास समजून घेत नाही? शोकांतिकाची गोष्ट आहे. माझा तीन महिन्यापासून अभ्यास चालू आहे त्या गोमातेवर. भेटला न्याय? किती गोहत्या होत आहेत, किती कत्तली होत आहेत. आणि या गोष्टीला मला बऱ्याच जणांनी सांगितलं की तू या गोष्टीत पडू नको. अरे मरण आलं तरी या महाराष्ट्राच्या मातीसाठी येईल ना. छत्रपती शिवरायांच्या डोळ्याला झोप नव्हती तर आज छत्रपती शिवरायांचा मावळा आहे. झोप नसू द्या, मरण आलं तरी चालेल, पण हिंदू धर्म सांभाळणं तुमच्या आमची काळाची गरज आहे. हे आपल्याला मी तुमचा पाच मिनिट जास्त घेणार आहे, फक्त पाच मिनिट. मी कुठे वेळ जास्त घेत नसतो आणि मी कीर्तनाची वेळही जास्त घेणार नाही. फक्त मी हिंदू धर्मासाठी पाच मिनिट जास्त घेणार आहे. माफी मागून पाच मिनिट जास्त घेतो. महाराष्ट्राची अवस्था बघा, न्याय कायदा कानून वाचा. माझं त्याच्यावर काम चालू आहे. तीन महिन्यापासून अभ्यास करतोय. का गोहत्या होते, का कत्तली होतात? गुजरातचा कायदा कानून बघा, गोहत्या कत्तल झाली, गायची कत्तलीला जन्मठेपेची शिक्षा आहे आणि पाच ते दहा लाखाचा दंड आहे. हरियाणाचा कायदा बघा, हरियाणाचा गोमातेवर उपाययोजना बघा. आज आमचा शेतकरी का गरीब होतोय? केला का आम्ही अभ्यास? राहिली गोट्यातली गाय राहिली नाही राहिली. सेंद्रिय खत आमच्या शेताला न्यात नाही. आमच्या गोमातेला अजूनपर्यंत न्याय नाही. आता गुजरातचा कायदा जर आम्ही पाहिला आणि आमचा महाराष्ट्राचा कायदा पाहिला तर महाराष्ट्राचा कायदा काय काय कायदा आहे? गायीची कत्तल केली तर पाच वर्ष शिक्षा आणि दहा हजार रुपये दंड. खरंच सांगा, आमचा गोमातेला न्याय भेटेल का असा कायदा असल्यावर? चालू आहे आंदोलन, चालू आहे, न्यूजला बातम्या चालू आहे. मी लढणार, माझ्या गोमातेला न्याय देण्यासाठी मी लढणार. जर गुजरात तो कायदा करू शकतो तर महाराष्ट्रामध्ये नुसतं गाईला प्राणी म्हणून न समजून आमच्या गाईला इथं माता म्हणून संबोधलं जातं. माता म्हणणाऱ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये आमचे बारा किल्ले जागतिक वारसा म्हणून आता मान्यता दिली युनेस्कोने. आम्ही तो इतिहास वाचत असताना आमचा महाराष्ट्राची प्रगती होते. आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाशी विरोध करून आम्ही आंदोलन करत नाही, न्याय मागत नाही. माझं सरकारला आव्हान आहे, सरकारला एक मागणी आहे, आम्ही कुठल्याही पक्षाच्या विरोधात बोलत नाही. एक समाज कार्यकर्ता म्हणून, गोरक्षक म्हणून आणि गोमातेचा पुत्र म्हणून आम्हाला महाराष्ट्रामध्ये जर आम्ही माता मानत असोल, आमची जर ऋग्वेदामध्ये आम्ही जर त्या गायीचा इतिहास वाचत असताना जर पुराणामध्ये आमचे गोमातेचा इतिहास सापडत असेल तर गुजरात सारखा कायदा आमचा महाराष्ट्रात सुद्धा लागू पडला पाहिजे. ज्या दिवशी गुजरात सारखा कायदा महाराष्ट्रात लागू पडेल त्या दिवशी माझा शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की गोमातेवर अनेक उपाययोजना तुम्हाला आम्हाला करता येतात, त्याचा अभ्यास परिपक्वता करून हा वक्ता तुमच्या समोर बोलतोय. खऱ्या अर्थानं जर तुम्हाला वाटत असेल की आम्ही महाराजांची साथ द्यावी तर निश्चितच माझ्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करून तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि गोमातेसाठी तुम्ही मला पाठिंबा देऊ शकता. तुमचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे गोमातेची सेवा करणं, तुमचं आमचं कर्तव्य, भारत मातेची सेवा करणं तुमचं आमचं कर्तव्य, हिंदू धर्माची सेवा करणं तुमचं आमचं कर्तव्य. म्हणून सगळ्यांनी हात जोडून एक प्रार्थना म्हणायची, नमस्ते सदा वत्सले मातृभूमे त्वया हिंदू भूमे सुखदवर्धितोहम महामंगले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वे शकायो नमस्ते नमस्ते. ज्या भारत मातेच्या भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला त्या भारत मातेची सेवा करणं तुमचं आमचं कर्तव्य आहे. नवे नवे त्या ज्ञानोबरायांची सेवा करणे तुमचं आमचं कर्तव्य आहे. ज्या ज्ञानोबरायांचा अभंग घेतला होता त्या ज्ञानोबरायांच्या अभंगामध्ये सुद्धा सांगतात, ज्ञानोबराय म्हणतात, बापर कुमादेवर पाहता विस्तारू नामाचा बडीवारू न बोलवे, त्या नामाचा महिमा तुझा, नामाचा महिमा तुझा न कळो रे मेघश्यामा, गगनावनी वाढ नाम आहे, त्या नामाचा महिमा तुम्हा आम्हाला कळू शकणार नाही. त्या नामचिंतनाचा महिमा ज्ञानोबराय सांगतात. ज्या भारत भूमीमध्ये तुम्ही आम्ही जन्म घेतलाय त्या भारत मातेची सेवा.